पहा, आपले आता सर्व कटलेस राहिलेल्या भातापासून आणि चपातीपासून शिल्लक शिळं अन्न याच्यापासून बनवलेले हे कटलेस आहेत. नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आज मी राहिलेल्या रात्रीच्या भात चपाती यांचं काय करायचं म्हणून मी हे बघा त्याचं आता कटलेस बनवणार आहे. आता हे मी चपाती होती रात्री शिल्लक राहिलेली, त्याची बारीक चुरा करून घेतलेला, भात शिल्लक राहिला होता तो सुद्धा बारीक करून घेतलेला आहे. आणि हे बटाटा आहे उकडून घेतलेला, हे बीन्स आहेत, आलं लसणाची पेस्ट, थोडासा ओवा, कोथिंबीर, मिरची पावडर. आता हे मी तुम्हाला मिक्स करत करत दाखवते. हा आपला चपातीचा चुरा घेतला मी. हे पहा, आपलं रात्रीचं अन्न काय काय वेळेस खाऊ वाटत नाही. आता हा भाताचा मी बारीक करून घेतलेले हे भात आहे शिजवलेला, बटाटा आहे शिजवलेला, हे बीन्स शिजवलेले मी भाजीतले काढून घेतले थोडेसे. ही कोथिंबीर आहे, आलं लसूण. आता आपल्याला तिखट आपल्याला गरजेनुसार आपण घालणार आहोत. आता हे मी थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे, थोडासा आपला घरचा गरम मसाला वाटून करून ठेवलेलं, हळद, चवीनुसार मीठ, हिंग आणि ओवा, आणि थोडं आपण आंबटपणासाठी आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. किंचितसं घेतलं आहे मी, जास्त नाही. आता आपण हे सर्व मॅश करून घ्यायचं, असं बारीक करून. हे बघा, आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊ. मी तेल तापत ठेवलेलं आहे, असं जरा मी हाताला पाणी लावून घेते. नंतर हे असं गोल करून घ्यायचे असे, आणि असं जरासं दाबायचं. आणि हे बघा, हा बटरचा चुरा आहे, असं लावायचं आणि तेलामध्ये फ्राय करायचं. आता हे सर्व मी असे गोळे करून घेते.
हे बघा, हे असं आपण तेल तापलेलं आहे. हे असं आपण तेलात सोडायचं. हे मी बटरचा चुरा लावलेली थोडंसं, जास्त नाही. असं तेलामध्ये फ्राय करायचे. आपण असं सर्व फ्राय करून घ्यायचं. असं आपण तेलामध्ये मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचं. हे बघा, असे आता आपण उलट साईड करून घ्यायची, चांगले तळून घ्यायचे. आतपर्यंत आपल्याला आच पोचली पाहिजे, कारण का याच्यामध्ये भात आहे, भातामुळे ते लवकर फ्राय होत नाही, त्यासाठी मध्यमच आच ठेवायची. हे बघा, हे असं आपलं अजून थोडंसं फ्राय व्हायला पाहिजे. थोडासा लालीपणा आला की आपले फ्राय झाले. हे बघा, आता आपले हे सर्व फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. हे असे सर्व काढून तेल नितळून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपण सर्व हे कटलेस तळून घेऊ. हे बघा, हे पहा, आपले आता सर्व कटलेस राहिलेल्या भातापासून आणि चपातीपासून शिल्लक शिळं अन्न याच्यापासून बनवलेले हे कटलेस आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये रात्रीची डाळ, भात किंवा चपाती किंवा कुठली भाजी शिल्लक राहिली तर आपण चपातीच्या पिठामध्ये घालून किंवा असंच मळून किंवा एखादा बटाटा घालून आपण कटलेस करू शकतो घरातच्या घरात. आणि हे सगळं एकत्र करून मळून घेऊ शकता. आता हे बघा कसं आता हे मस्तपैकी फ्राय झालेलं आहे बघा, असे हे बघा, असं हे क्रिस्पी झालेलं आहे. आता हे तुम्ही घरच्या घरी करू शकता, राहिलेले शिल्लक खाऊ वाटलं नाही तर शिळं अन्न. तर आपल्याला ही रेसिपी कशी वाटली, राहिलेल्या शिल्लक शिळ्या अन्नाचं पदापासून कटलेस केलेली कशी वाटली तर ही रेसिपी मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.